आज या ठिकाणी हे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय ghodegaon यांच्या माध्यमातून जे junnar, ambegaon आणि खेड या तिन्ही तालुक्यांमध्ये सेंट्रल किचनचे जे आश्रमशाळांवरती जेवण पुरवले जाते त्या ठिकाणी त्या त्याबद्दल आज या ठिकाणी जे आमरण उपोषण चालू आहे, Student Federation of India S F I आणि सर्वच विद्यार्थी यांच्या वतीने या उपोषणाला पाठिंबा आहे. माझी अशी जे समाजातील सर्व बांधव असतील यांना विनंती आहे जे जे आश्रमशाळेवरती जे ज्या शाळा व्यवस्थापन समिती आहेत त्यांनी ठराव करायला पाहिजे ते सेंट्रल किचन बंद व्हावे. सगळ्यांनाच माहिती आहे सेंट्रल किचनची काय अवस्था आहे. सेंट्रल किचनमधून विविध जेवणामधून आ आळ्या आढळून आढळून येतात, तसेच विविध किडे फुगे आढळून येतात. जे सेंट्रल किचनचे जेवण शासकीय वसतिगृहामध्ये आले तेव्हा विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात त्याला विरोध केला, कारण पहिल्याच दिवसापासून हे जेवण वेळेवर न येणे, आंबलेले जेवण असणे, त्यामध्ये विविध अशा अडचणी निर्माण झाल्या. तर विद्यार्थ्यांनी याला मोठ्या प्रमाणात विरोध करून ते सेंट्रल किचनचे जेवण बंद केले. त्या त्यामध्ये एक दिवस चपातीमध्ये एक दिवस फुगासुद्धा आढळून आलेला होता आणि ते चपात्या एका साईडकडून कच्च्या असतात, एका साईडकडून भाजलेल्या असतात. म्हणजे जे असे जे सेंट्रल किचनचे जेवण आहे हे आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांना खावं लागत आहे. म्हणजे या आदिवासी विद्यार्थ्यांची शिक्षणात अडचण आहेच, पण साध्या जेवणापासून या विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांना संघर्ष करायला लागत आहे. पण आज मी सगळं सगळ्या ग्रामस्थांना, समाज बांधवांना विनंती करतो, सर्वांनी या उपोषणाला पाठिंबा देऊन, हे नुसतं उपोषण नाही, आंदोलन नाही, पूर्ण तीन तालुक्यांमध्ये याचा उठाव झाला पाहिजे आणि हे निकृष्ट दर्जाचे सेंट्रल किचनचे जेवण आहे याला बंदी घातली पाहिजे आणि पूर्वीप्रमाणे जे मेस पद्धत आहे ती मेस पद्धत चालू करून विद्यार्थ्यांना जेवण चालू केलं पाहिजे, विद्यार्थ्यांना पोषक आहार भेटला पाहिजे.